सेक्स कैवल्यपद प्राप्ती देतं, त्याचा उपयोग करा. क्रोध, मी मागच्याच वेळेस सांगितलं हिंदीमधल्या प्रवचनामध्ये माझ्या, अरे क्रोधाचा उपयोग करा, क्रोधाचा उपयोग करा, त्याचा आउटलेट काढा. मी म्हणलं काम जीवनाचं आउटलेट काढलं तर संगीतज्ञ माणूस होतो, कवी होतो, लेखक होतो, ऋषी होतो, sadhak होतो, प्रत्येक गोष्ट होतो. वाल्याकोळी कोण होता? डाकू. रोज एक माणूस मारायचा. रांजण भरले होते आणि एक खडा टाकायचा, 7 रांजण भरले होते. क्रोध इतका, अहंकार इतका, काय नव्हतं. एकदम बदलला की हे पहा, जे माणसं खराब असतात तेच माणूस अतिशय चांगला असतो, पुढे होऊ शकतो. डाकू पाहिजे तो संत होतो. आणि जे निव्वळ मर्याल असतात कसे बसतात, बरे चाललंय, हे काही कुठे जात नाही. नाही माणूस होतात, न देव होतात, न राक्षस होतात. कॅपॅसिटीच नाही यांची, लक्षात, कॅपॅसिटीच नाही. कसं काय बरं आहे, हा रडायला काय झालं, उगेच काही नाही. ही माणसं काय दिवे लावणार आहेत, अध्यात्मात असो की संसारात असो की अजून कशात असो. ज्या बाईला घरचंही काम होत नाही, बाहेरचंही होत नाही, स्वतःचं होत नाही, काही नाही, आणि येऊन बसल्या भागवत कथा कुठे, काय दिवे लावणार, काय काही होणार नाही. भगवंतामध्ये कामभाव असो, क्रोधभाव असो, ईर्ष्याभाव असो, द्वेषभाव असो, आसक्त तुम्ही व्हा, भगवंतमय व्हाल. त्याचं कारण गंगा सागराला मिळाली की काय होते? सागर रूप. भगवंताच्या सागरामध्ये तुमचं ओढा नाला गेला, आपला परभणीचा गचाळ ओढा सागर रूप होतो ना. का आमचं ओढ्याचं पाणी शोधा बरं, कुठे नाही शोधताय. म्हणून वल्लभाचार्य म्हणतात, क्रिया सर्वापि सर्वत्र परम कामो न विद्यते. ज्या इंद्रियांनी संसारावर प्रेम केले त्याच इंद्रियांनी तिकडेही होते, वेगळे इंद्रिय नाहीत. जे सेक्स इंद्रियांनी सेक्स करून तुम्ही खाली जाता, तेच इंद्रिय तुम्हाला अमरपणा देतात. मागच्या वेळेस म्हणलं होतं, स्त्रियांच्या स्तनामध्ये दोन्हीच्या मध्यमध्ये अनाहत चक्र आहे, त्याच्यामध्ये सेक्स आहे. आणि पुरुषांच्या लघवीच्या मूत्र भागामध्ये आहे, मुलाधार चक्रामध्ये आहे. दोन्हीचं उत्थान करायचं आहे. धन ऋण हे आहे. इंद्रिय तेच आहेत, वेगळे नाही आहेत, भावना तीच आहे. भगवंताविषयी होऊ द्या, भगवंताविषयी होऊ द्या. तेवढं झालं होतं, पुढे घेतो. हे परीक्षिताला शुकदेवानी सांगितलं, पण पुन्हा तोच प्रश्न किडा त्याच्या डोक्यात शिरला होता, त्याचा काहीच जाईना. कारण आजही जगामध्ये सेक्सला वाईट म्हटलंय. ज्या दिवशी तुम्ही सेक्सला वाईट म्हटलं म्हणजे सेक्स करणं नाही, सेक्सचा उपयोग कोणीकडे वळवणं, त्या शक्तीचा, मी ते म्हणतोय. सेक्स करणं नाही, सेक्सच्या शक्तीचा, कामजीवनातल्या शक्तीचं आउटलेट कसं काढायचं ते सांगतोय. आणि ते ह्या देशाला नाही कळलं, म्हणून भक्ती संपली या देशातली, अध्यात्मही संपलं या देशातलं. ब्रह्मचर्याचा अर्थ आम्ही वेगळे घेऊन टाकले, संन्यासाचे अर्थ आम्ही बदलले या देशामध्ये, सगळ्या धर्मांनी बदलले. पुन्हा तोच प्रश्न, संस्थापनाय धर्मस्य प्रशमायेतरस्य च अवतीर्णो हि भगवान शेन जगदीश्वर. भागवत 10वा अध्याय, पुन्हा 10वा अध्याय. स कथम धर्मसेतूनां कर्ता वक्ता गिरीक्षिता प्रतीपमाचरद ब्रह्मन परदाराभिमर्शनम. वेदाचा कर्ता, वेद निर्माण करणारा व वेदाचा उपदेशक स्वतः भगवान वेद विरुद्ध कामे करतील तर दुसऱ्याचे काय होईल? परीक्षित प्रश्न विचारतोय. स्वतः भगवान वेदाचा निर्माता, वेद करता, सृष्टी करता, वेदाच्या विपरीत कर्म करायला, सेक्सी गोपी एकांना तरुण न्यायला. लक्षात घ्या, दुसऱ्याचं काय होईल? आता 7 दिवसात याला पूर्ण करायचंय, मला सांगा वेळ कुठे? नाही तर हा संपणार आहे. एकच श्रोता, एकच वक्ता आहे, वेळ नाहीये सगळ्या विषयाकरता. काय होईल? सर्वत्र व्यभिचार, अनाचार, भ्रष्टाचार वाढेल. हा कोण म्हणतो? परीक्षित शुकाचार्यांना. गोपिका काय दाखवतात, कृष्ण काय दाखवतात? नाचले कृष्ण त्यांच्यासाठी.
आजही हेच चाललेलं आहे. कृष्ण म्हणजे क्लब डान्सर, असंच एक चित्र आहे. सर्वत्र व्यभिचार, अनाचार, भ्रष्टाचार, पापाचाराचा विस्तार होईल, संसार समाप्त होईल, असा प्रश्न टाकतो ह्या. कशाचं धर्म कसं स्थापन होईल? स्वतः भगवान उलट वागतो, स्वतः वेद निर्माण करतो. शुकदेवाने विचार केला की गहन तत्वज्ञान याला समजणे अशक्य आहे. लक्षात घ्या, वेळ कमी आणि पुन्हा पुन्हा तोच प्रश्न यायला आहे. महापुरुष जेथून पुढे समजणार नाही तेथून पुढचे काटावे असे करतात. नाही समजत ना, तुमची नाही बुद्धी चालत ना, तो विषय कट करतात. मला नेहमी वाटायचं रासक्रीडा इतका सुंदर विषय भागवतमध्ये का आला नाही? 8 ते 10 लाईनी आहेत फक्त, ज्याच्यावरनं म्हणून कोणीच बोलत नाही रासक्रीडेवर, कारण याच्या डोक्यात किडा वळवळला होता. आणि भागवत जे शुकाचार्यांनी सांगितलं त्याच्यामुळे त्यांनी रोखून टाकलं. रासक्रीडा जास्त सांगितली असती तर बस याचं तर डाऊन लेवल झाली असती, हा तरलाच नसता. महापुरुष मग काय करतात, तो विषय कट करतात. नाही समजत ना, एकदा सांगतात, दोनदा सांगतात, तीनदा सांगतात. आता इथे 2-3 वेळेस सांगितलं, नाही समजत ना, तो विषय कट करायचा. त्याच्यामुळे समाजाचं पण आता इलाज नाही. नाहम विरिजोन कुमार नारदोन ब्रह्मपुत्रा मुनय सुरेशा. अर्थ आहे सावाध्याय भागवत. अशा लोकांना ब्रह्मा विष्णू शंकर सनत कुमारही समजू शकणार नाहीत, शुकाचार्य म्हणतात. नाहम विरंचोन म्हणजे ब्रह्मदेव, विरंची म्हणजे कुमार नारदोन, कुमार म्हणजे सनत कुमार सनंदन ब्रह्मदेवाचे पुत्र, नारदो नारद देखील समजू शकणार नाही. न ब्रह्मपुत्रा मुनय सुरेशा, कोणी समजू शकणार नाही. देव लटकले तरी अशा लोकांना समजू शकणार नाही. नर पामर कर केतिक बाता, पामर कर ही गुमान. नर पामर कर केतिक बाता, पामर नर काही गप्पा मारतात, कुठलेही नास्तिकवादापासून ते सगळ्या. पामर कर ही गुमान, आणि ते गर्वानं चालतात.
देव नाही, फार जोरात बोलतात हे लोक. असला तर दिसला नसता का सांगा? तुम्हाला दिसला का कधी? आम्ही सायंटिस्ट आहोत म्हणतात. ते सायंटिस्ट नसतात. सायंटिस्ट असं कधीच बोलत नाही. करही गुमान, फार गर्वात चालतात ही माणसं. पागल माणसाला पागल म्हटले तर तो हसेल. एक तुम्हाला गंमत सांगतो पागल माणसाची. एक राज्य होतं, त्या राज्यात राजा राज्य करीत होता. पंतप्रधानही शहाणा होता, राजाही चांगला शहाणा होता. एकदा काय झालं, <clears throat> त्या विहिरीला एक श्राप मिळाला. एका विहिरीतून पाणी सगळेजण पित होते त्या नगरीमध्ये. पण असं सांगितलं, जो पाणी पिईल तो पागल होईल इथून पुढे. श्राप मिळाला एका ऋषीचा. आता किती दिवस पाणी पिणार नाही? 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस. जैन असतील 10 दिवस, 11 दिवस, 15 दिवस, पुढे काय करावं? शेवटी म्हणले मेलो तर मेलो, नाही पागल झालो झालो, पण पिऊन टाकू. एक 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 माणूस प्यायला लागला आणि पागल झाला. पागल होऊन काय झालं सुरू? एक दुसऱ्याला शिव्या देणे, मारामाऱ्या करणे, स्वतः राजा झालो म्हणून डिक्लेअर करणे, लाथाबुक्क्या मारणे, त्याला पागल म्हणणे, तो त्याला पागल म्हणले, सगळं असं सुरू झालं. आता ते गावच पूर्ण पागल झालं, नगर पूर्ण पागल झालं. आता राजा राजवाड्याच्या तिथे पाहत होता, हे सगळे पागल झाले. राजाने भाषण द्यायला सुरुवात केलं, हे पागल लोकांना. ते म्हणजे आपल्याला पागल म्हणायला का? पागलला पागल म्हणणं तुम्ही याच्यात जा, तुम्ही पागल म्हणा त्यांना पागलखान्यात. आपल्याला पागल म्हणायला राजा आणि तो पंतप्रधान मारा रे म्हणले याला. सगळेजण धावले, हजारो लोक त्या राजवाड्यावर. पंतप्रधान हुशार होता, म्हणला महाराज आपण जरा पळून जाऊ एका याच्यातनं. कोणता दरवाजा म्हणते? चोर दरवाजा, त्याच्यातनं. म्हणले आता जायचं कुठे? म्हणले ते विहिरीचं पाणी प्यायला. अरे म्हणले काय होईल? म्हणले आपणही पागल झालो म्हणजे यांना वाटलं आपल्यासारख्याचे. <laughs> ते गेले पाणी पिले ते पागलासारखं. हा आता आहे म्हणले राजा आपला. पागल माणसाला पागल म्हटले तरी तो हसेल, नाही त्याला आवडत. असेच सामान्य जनांचे आहे. पण येथे पागलपण महाराजांनी केले, असभ्यता होईल म्हणून शुकदेवाने महाराजाचे प्रकरण फार लवकर संपवले. महारासाचे प्रकरण लवकर संपवले. महारास अप्रतिम आहे भगवंताचा.
काय तो महाराज संपवलं त्यांनी, कारण हा पुन्हा मग तो बिघडूनच जायचा. भगवाननी डान्स केला आणि त्याचं जर वर्णन केलं तर फारच बेकार होऊन जायचं. फार लवकर संपले. धर्म व्यतिक्रमो द्रष्ट ईश्वराणांच साहसम. कारण हा पागल झाला बोलताना म्हणून थांबावं लागलं, नाही तर शुकाचार्याला त्यानं पागल केला असतं. धर्म व्यतिक्रमो द्रष्ट ईश्वराणांच साहसम, भागवत 10वा अध्याय. जे ईश्वर झालेले महापुरुष आहेत आणि भगवान यांचे धर्मविरोधी आचरण शास्त्रामध्ये प्रचूर मात्रेत आहे. भागवतमध्ये लिहिलंय, अनेक महापुरुषांनी आणि ईश्वरांनी धर्माच्या विरुद्ध आचरण केलंय, पण त्याचं असेसमेंट तुम्ही घ्यायचं नाही. लक्षात घ्या, शास्त्रवचन एक सांगतं आणि भगवंत आचरण एक आहे. उदाहरण सांगतो. ब्रह्मास्त्र सोडलं अश्वत्थाम्याने, एकुलता एक पांडवांचा कुलदीपक अभिमन्यूची बायको उत्तराईच्या गर्भात होता, हाच परीक्षित राजा. आणि त्यानं सोडलं, बदला घ्यायचा आहे कौरवाचा, माझ्या बापाचा, गुरुचा, सगळ्याचा. ब्रह्मास्त्राला भिडायचं म्हणजे सुदर्शन चक्र आहे, पण ब्रह्मांड संपलं असतं आणि ब्रह्मास्त्र वापसही जात नसतं, कारण ते फेकलेलं आहे. ब्रह्मदेवाची शक्ती आहे त्याच्यात. कृष्णाने एकच केलं की सुदर्शन फेकलं गर्भामध्ये आजूबाजूला, की ब्रह्मास्त्राचे किरण त्या बालकाला जास्त पोळू नये, तरी तो सुदर्शनाची चमक, हजारो सूर्याचा तेज सुदर्शनामध्ये होतं, हजारो सूर्याचं तेज ब्रह्मास्त्रामध्ये होतं. ते पोळून ती गडबडा लोळायला लागली आणि श्रीकृष्णाचा धावा सुरू केला की वाचवा, मला सहन होत नाहीये. भगवंतानी कितीही सुदर्शन फेकून वाचवण्याचा प्रयत्न केला तर मुश्किल होतं, म्हणून पुण्यपणाला लावलं भगवंतानी. भगवान म्हणाले, जर मी ब्रह्मचारी असेल तर आता किती बायका केल्यात? एक आहे का? 16,108 तर अगदी विधिवत यज्ञाला काय म्हणते फेऱ्या मारून केल्या, बाकीच्या तर किती असतील, पण तरी मी ब्रह्मचारी म्हणतात. जर मी ब्रह्मचारी असेल तर. नंबर 2, मी लबाड बोललो नसेल तर. आता कधी खरं बोलला? लक्षात घ्या. अरे गोपिकांच्या घरी चोरी केली, आई म्हणते तू चोरी केली, त्या पकडून आणतात, म्हणते मी केली नाही. लबाड कोण? कधी खरं, एकदा तरी खरं बोलला भगवान गोपालकृष्ण? मी लबाड बोललो नसेल तर. आणि नंबर 3, मी सत्य बोललो असेल तर. नाही, सॉरी, युद्धामधून मी पळून गेलो नसेल तर. युद्धामध्ये पळाले नाहीत कालियावांच्या वेळेस, जरासंधाला हरवायचं, पळाले नाहीत हे युद्धातून, कालियावांच्या प्रसंगामध्ये पळाले, पण मी पळून गेलो नसेल तर. आता तिघांचे अर्थ वेगळे. लौकिक दृष्टीने सगळं खोटं आहे, आध्यात्मिक दृष्टीने सगळं वेगळं आहे. लौकिक दृष्टीनं भगवान ब्रह्मचारी आहेत. ब्रह्मचर्य म्हणजे जे ब्रह्मामध्ये सतत राहून आचरण करतात त्याला ब्रह्मचारी म्हणतात. बायका करणं न करणं याचा ब्रह्मचारी शब्दाशी संबंध नाही. आता स्वतःच ते परब्रह्म आहेत, काय सांगावं, स्वतः परब्रह्म आहे. अरे किती आसक्ती होती. परभणी इतकी लोकसंख्या असलेल्या स्वतःच्या फॅमिली 16,108 बायकांचे एकेकाचे 10-10 पुत्र आणि एकेका पोराचे पुन्हा 10-10 पुत्र, असे 3.5 लाख तरी फौज होती स्वतःच्या घरची. ज्यावेळेस सगळे मेले, कारण श्राप होता, दोघांचा श्राप होता. एक तर एका ऋषीचा श्राप होता, कारण टिंगल करू नये.
एक पुत्र होता भगवंताचा, टार सगळे माजलेले होते. मोठ्यांचे पोरं, आमदारांचे खासदारांचे कसे असतात, मंत्र्याचे, तसं हे तर ब्रह्मांड नायकाचे पोरं सगळे माजलेले होते. एक ऋषी आले द्वारकेत. म्हणले ऋषी दिसायलेत, काही मंडळ दिसायले. म्हणले हो, चला म्हणले पाहू एक यांना काही दूर दिव्यदृष्टी आहे का. एक जण पोरगी बनलं, बाई कप साडीगिडी घातली, असं ढेरी आणली, पोट आल्यासारखं आणलेलं. महाराज म्हणे यांना पोरग होणार की पोरगी होणार सांगा. त्यांनी अतिंद्रिय दृष्टीपणे पाहिलं की कृष्णाचे पोरं इतके वात्रट आणि टार्गेट झालेत. त्यांनी सांगितलं मुसळ होणारे यांच्या पोटात आणि तुमच्या कुळाचा सगळ्यांचा नाश करील. पहिला श्राप. आणि दुसरा श्राप दिला होता कुंतीने, नाही गांधारीने, की माझा कुळ वंश तू नष्ट केला म्हणून तुझा वंश तुला पाहावा लागेल नष्ट झालेला. दोघांचा श्राप शिरोधारे मांडला, नष्ट. एक दुसऱ्याला मारूनच नष्ट झाले आणि बाकीची बुडवली द्वारका. लाश पडलेले आहेत, हजारो लाखो लाशी रक्ताच्या थारोळ्यात. भगवान चाललेत त्या लाशीमधून, कोणी नाही, एकटे चाललेले आहेत, निर्मोही.